ऐका अन्नपूर्णा देवी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण होता. त्याला दोन सुना होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीला घरात ठेवीत, चांगलं चांगलं खायला प्यायला देत, चांगलं लिहायला नेसायला देत. तसं नावडतीला करीत नसत. तिला गोट्यात ठेवीत, फाटकं तुटकं नेसायला देत, उष्टमाष्ट खायला देत. असे नावडतीचे हाल होत असे. एके दिवशी कुळधर्म कुळाचार आला. तशी ब्राह्मणाच्या बायकोनं बोडणाची तयारी केली. सवाष्णींना बोलवण केलं. पुढं तिनं देवीची पूजा केली. सगळ्या जणी मिळून बोडण भरलं, कहाणी केली. पुढं देवीला नैवेद्य दाखवला. नंतर सर्व माणसं जेवली. नावडतीला उष्टमाष्ट वाढून दिलं. तेव्हा तिला समजलं की घरात आज बोडणं भरलं. नावडतीला रडू आलं की मला कोणी बोडणं भरायला बोलवलं नाही. सर्व दिवस तिनं उपवास केला. रात्री देवीची प्रार्थना केली. नंतर ती झोपी गेली. रात्री नावडतीला स्वप्न पडलं. एक सवाशीण स्वप्नात आली. तिला पाहून नावडती रडू लागली. ती नावडतीला म्हणाली, मुली मुली रडू नको, घाबरू नको, पटकन कशी उगी राहा, रडण्याचं कारण सांग. नावडती म्हणाली, घरात आज बोडणं भरलं, मला काही बोलवलं नाही म्हणून मला अवघड वाटलं. सवाष्णीनं बरं म्हटलं. नावडतीला उगी केलं. तिला सांगितलं, उद्या तू गोट्यात दही दूध विरजून ठेव, एक खडा मांड, देवी म्हणून त्याची पूजा कर. तू एकटीच बोडणं भर, संध्याकाळी गाई गुरांना खाऊ घाल. इतकं सांगितलं. पुढं ती अदृश्य झाली. नावडती पुढं जागी झाली. जवळपास पाहू लागली तो तिथं कोणी नाही. नावडती मनात समजली की देवीनं मला दर्शन दिलं. पुन्हा ती तशीच निजली. सकाळी उठली. सवाष्णीनं सांगितलं तसं दही दूध विरजून ठेवलं. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठली, अंग धुतलं, एक खडा घेतला, देवी म्हणून स्थापना केली. पानं फुलं वाहून पूजा केली. नंतर लाकडाची काठवत घेतली. विरजून ठेवलेलं दही दूध त्यात घातलं. देवीची प्रार्थना केली. पुढं एकटीनंच बोडणं भरलं. देवीला नैवेद्य दाखवला. घरातून आलेलं उष्टमाष्ट जेवण जेवली. भरलेलं बोडणं झाकून ठेवलं. दुपारी गुरांना घेऊन रानात गेली.
इकडे काय मौज झाली. नावडतीचा सासरा गोट्यात आला. झाकलेलं काय आहे म्हणून पाहू लागला. तो लाकडाची काठवट सोन्याची झाली. आत हिरेमाणकं दृष्टीस पडली. बाहेर उडालेल्या टिपक्यांची मोते झाली. ती त्यानं आत भरली. मनात मोठं आश्चर्य केलं. नावडतीनं ही कुठून आणलं म्हणून त्याला काळजी पडली. इतक्यात तिथं नावडती आली. मुली मुली म्हणून हाक मारली. काठवट तिच्यापुढं आणली. हिरे मोते दाखविले. ही तू कुठून आणलीस म्हणून विचारलं. नावडतीने स्वप्न सांगितलं. त्याप्रमाणे मी बोडणं भरलं, ते झाकून ठेवलं, त्याचं असं झालं. काय असेल ते पाहून घ्या म्हणून म्हणाली. सासरा मनात ओशाळला झाला. नावडतीला घरात घेतलं. पुढं तिच्यावर ममता करू लागला. तर जशी नावडतीला देवी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.